नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या तुमचा लाडका channel Shahaji Misal four eight four two या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे, जे की तुमच्या मनात, माझ्या मनात किंवा अगदी जे काही यूट्यूबला नवीन असतील किंवा माझ्याही काही मनात अशा शंका सुरुवातीला होत्या किंवा आपला वा वाय टी स्टुडिओमध्ये आपल्याला जाऊन आपला व्हिडिओ चेक करताना जी अनेक अडचणी येतात किंवा आपल्याला आपल्याला आपला वॉच टाईम वाढतोय का आपला व्हिडिओ चालतोय हे जर बघायचं असेल तर यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही आता सुरुवातीला व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेलीच असाल आणि आतापर्यंत तुम्ही किती व्हिडिओ टाकले. जर तुम्ही नवीन असाल आणि सुरुवातीला लाँग व्हिडिओ जर तुम्ही टाकायला सुरुवात केली असेल तर ती आनंदाची आणि चांगली बाब आहे मित्रांनो, कारण लाँग व्हिडिओमुळे तुम्हाला तुमचा वॉच टाईम पूर्ण करण्यास अगदी चांगल्या रीतीने योग्य मदत मिळते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की लाँग व्हिडिओ टाकण्यासाठी आपल्याला यूट्यूब यूट्यूबतर्फे तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी म्हणजेच तीनशे पासष्ट दिवसात आपल्याला चार हजार तास वॉच टाईम हा पूर्ण करता आला पाहिजे आणि एक हजार सबस्क्रायबर. जर तुम्हाला तीनशे पासष्ट दिवसात चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर या तीनशे पासष्ट दिवसात जर तुम्ही पूर्ण केले तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर त्याच्यासाठी मी आणि चॅनल मॉनिटाईज होताना यूट्यूब अनेक गोष्टी चेक करतं, परंतु आपला जो मेन व्हिडिओ असेल किंवा एखादा व्हिडिओ ह्या तुमच्या पंधरा वीस व्हिडिओमधला जेणेकरून त्या व्हिडिओला सर्वात जास्त लाईक किंवा व्ह्यूज आलेले आहेत ते यूट्यूब चेक करतं आणि त्या व्हिडिओमध्ये पाहतं की या व्हिडिओमध्ये तुमचा आवाज स्वतःचा आहे की इतर कोणाची तुम्ही कॉपी केलेली आहे. आणि जर तुम्ही असं जर करत असाल तर वेळीच सावधान व्हा मित्रांनो, कारण तुम्ही जी वर्षभर मेहनत करता ती सर्व तुमची पाण्यात जाईल. कारण आपण आपलं कष्ट करताना प्रामाणिक राहिलं पाहिजे. आपला मूळ आवाज आहे तो आपल्या व्हिडिओला जर दिला तर तुम्हाला मॉनिटाईज होताना कुठलीही अडचण येणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवताना तुमचा स्वतःचा आवाज याच्यामध्ये जर व्हिडिओ बनवले तर ते तुमचे शंभर टक्के फायद्याचं आहे. पण आपण काय करतो, कधी कधी कुठं जत्रात गेलो, डीजेत गेलं, गाणं वाजते, त्याच्यावरती मग आपण काही डान्स करतो किंवा चार पाच मिनिटाचा जो व्हिडिओ आवडला तो आपण अपलोड करतो. त्याच्यामुळं काय होतं, तुम्ही तर समोर दिसताय पण तो आवाज डी जेमधून येतो, त्याच्यामुळं तो कॉपीराईटमध्ये तो व्हिडिओ जातो. आणि जर तुमचा व्हिडिओ जरी चालला असेल, त्याला व्ह्यूज जरी असतील तर तो कॉपीराईट गेल्यामुळे तुम्हाला त्याचा वॉच टाईम भेटत नाही, ते तुमचं नुकसान होतं.
त्याच्यामुळं तुम्ही हे जे प्रयत्न करताय तुमचा चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी दिवस रात्र मेहनत करताय, नक्कीच तुम्ही मेहनत करत असाल, कारण तुम्ही मेहनत जर नस केल्याशिवाय माणूस कोणीच पुढं जात नाही, कष्टाला पर्याय नाही. आणि हे कष्ट करताना सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकताना किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकताना शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आपण आपला आवाज देऊन आपण बोलू शकतो त्या गाण्याप्रमाणे, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. कारण यूट्यूबमध्ये असं एक आपल्याला व्हिडिओ मॉनिटाईज करताना किंवा तुमचा चॅनल मॉनिटाईज करताना एक आपल्याला एक शंभर टक्के खात्रीशीर उपाय म्हणजेच तुमचा स्वतःचा आवाज. तुमच्या स्वतःच्या आवाजामुळे तुम्हाला शंभर टक्के तुमचा चॅनल मॉनिटाईज होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं बाकीच्या तुम्ही भानगडीत पडायचं नाही जास्त करून. नवीन असल्यामुळे आपल्याला काही माहिती नसते आणि आपले व्हिडिओ चालतात किंवा ना चालतात ते तुम्हाला इतर प्रत्येक वेळेस इतरांना विचारण्याची काही गरज नाही. कारण तुम्हाला यूट्यूबमध्ये वाय टी स्टुडिओ हे ॲप्लिकेशन तुम्ही ॲप ओपन केलंच असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या व्हिडिओला लाईक किती येतात, व्ह्यूज किती येतात, कमेंट किती येतात किंवा तुमचे सबस्क्रायबर अठ्ठावीस दिवसात किती वाढलेले आहेत हे सर्व तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये दाखवलेलं असतं. त्याच्यामुळं तुम्हाला पहिली बात वाय टी स्टुडिओ चालवता आला पाहिजे किंवा त्याची माहिती घेता आली पाहिजे. सुरुवातीला नवीन असतो, तुम्हाला काय मला काय त्या अडचणी आलेच आहेत की वाय टी स्टुडिओ तर समोर दिसतोय पण आपल्याला याच्यामध्ये जाणकारी नाही. कारण बरेचसे आपण ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातले आज पूर्ण शिक्षण कुणाचं नसतं झालेलं, त्याच्यामुळे आपल्याला इंग्लिश वाचण्याचा एक प्रॉब्लेम येतो आणि सर्व काही यूट्यूबचे नियम आपल्या समोर आहेत तरी पण आपल्याला दुसऱ्याला विचारावं लागतं. मग आपण काय करतो, इतरांचे व्हिडिओ बघतो, आपला वॉच टाईम पूर्ण कसा होईल तसा होईल, त्यासाठी आपल्याला ते दहा दहा मिनटं त्यांचा व्हिडिओ बघण्यास भाग पडतात. आणि शेवटी त्याच्यामध्ये पण काही असे लोक आहेत की एक सत्य सांगण्यासाठी आपल्याला अनेक काही काही खोट्या गोष्टी सांगतात, त्याला तुम्ही बळी पडू नका मित्रांनो. त्यासाठी वाय टी स्टुडिओ हे सर्वात उत्तम साधन आहे. जर तुम्हाला यूट्यूबमध्ये किंवा सोशल मीडियावर करिअर करायचं असेल तर थोडंसं इंग्लिशचं ज्ञान कशासाठी, तर आपल्याला जे काही त्याची माहिती आहे ती माहिती मिळवण्यासाठी होते. बाकी तुम्ही कष्ट करत राहा, यश तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंटही करा. त्याच्यामुळे काय होईल मित्रांनो, माझ्याकडून जर काय या व्हिडिओमध्ये चुका तुम्हाला वाटत असतील किंवा तुम्हाला जर चांगलं वाटत असेल त्याच्याविषयी तुम्ही कमेंट लिहा. जर त्या कमेंटमध्ये मला जर तुमच्या माझ्याकडून काय चुकतंय किंवा तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे हे जर स- मला समजलं तर तो त्या व्हिडिओचे त्या विषयाविषयी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ज्ञान देण्याचा माझ्या पद्धतीने मी नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद देतो. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.